तिकडे कल्याणमध्ये ट्रक चालकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तब्बल 600 ट्रक कल्याण रेल्वे यार्डात उभे करून ठेवण्यात आलेत. जोपर्यंत केंद्र सरकार वाहतुकीचे नियम परत घेत नाही तोपर्यंत आम्ही बंद पाळणार असा इशारा आता ट्रक चालकांनी दिलाय. सिमेंटची वाहतूक करणाऱ्या 600 ट्रक चालकांनी हा आक्रमक पवित्रा धारण केलेला आहे.
केंद्र सरकारने जाहीर केलेल्या वाहतुकीच्या नियमांना विविध वाहतूक संघटनांनी विरोध केला आहे. या विरोधात त्यांनी संप पुकारला आहे. या संपामध्ये राज्यातील विविध वाहतूक संघटनांनी देखील सहभाग घेतला आहे. आपल्यासोबत इथे काही ट्रक चालक आहेत, आपण त्यांच्याकडूनच आता माहिती घेऊ. दादा, काय नेमका प्रॉब्लेम आहे, काय तुमच्या मागण्या आहेत?
नेमका प्रॉब्लेम असा आहे, गव्हर्मेंटनी जी नियम काढले 10 लाख रुपये फाईन आणि 10 वर्षाची सजा, हे आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्ही सर्व गाड्या उभा केल्या आहेत.
किती गाड्या असतील या यार्डात एकूण?
500 आहेत, 500.
500 आसपास गाड्या.
500 गाड्या आहेत.
आपल्यासोबत आणखी काही ट्रक चालक आहेत. दादा, काय मागण्या आहेत तुमच्या आता इथे?
ते जे कायदा काढला आहे ते रद्द करावं, आमचे म्हणणं तेच आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला कुठं ॲक्सिडेंट झाला तर साहेबांनी बोले, मोदी अमित शाह साहेबांनी बोलले की ॲक्सिडेंट झाल्यावर माणसाला उचलून तुम्ही दवा.